नमस्कार. रणदिवे कुटुंब रस्त्यावर उभं राहून फराळ विकत असतं आणि त्यांचा फराळसुद्धा छान प्रकारे विकलेला असतो. हे पाहून सर्वांना खूपच आनंद झालेला असतो. पण यावेळेला आजीने मात्र पुन्हा एकदा घोटाळा केलेला असतो. तिच्या या सर्व चुकांमुळे जानकी मात्र आता चांगली चिडलेली असते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी अगं काय झालं? त्यावेळेला जानकी बोलते, आई माग मागे तर दागिने घरातून पळवले गेले आणि आज तर फराळ विकलेले पैसे घरातून पळवले गेले. आई तुम्हाला असं नाही का वाटत की घरातलंच कोणीतरी बाहेर खबरी देतं म्हणून? आई तुम्हीच विचारा, खरं सांगायचं तर तुमच्या मनाला विचारा की मी बोलते ते चुकीचं आहे का? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं मला सगळं पटतं, सगळं कळतंय, पण जानकी मला एक गोष्ट कळतच नाही. खरं सांगायचं तर या गोष्टीचाच मला अंदाज येत नाही आहे. तू नक्की कोणावरती बोट रोखून बोलतेस? तेव्हा जानकी बोलते, आता मी थेट बोलणारच नाही, तर त्या माणसाच्या झिंजा उपटत त्याला तुमच्यासमोर उभं करेन. काय आहे ना आई, प्रत्येक वेळेला असं बोलून मी चुकी करते आणि तिथेच तर सर्व फसतं. पण आता मात्र मला अजिबात स्वतःला अजिबात तोंडावर पाडून घ्यायचं नाही आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण तुमच्यासमोर गुन्हेगार मात्र उभा करेन. आई तुम्ही काळजीच करू नका, आता बघा मी काय करते ते. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी मला कळतंय, समजतंय तुझ्या मनात नक्की काय चालू आहे ते, पण एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, कितीही काही झालं तरीसुद्धा तू जर का त्या व्यक्तीला माझ्यासमोर उभं केलंस ना तर मी नक्कीच सांगते सगळ्या गोष्टींसाठी ती व्यक्ती जर का जबाबदारी असेल तर तिला फरफटत पोलिसांच्या ताब्यात देईन. तेव्हा आजीची घाबरगुंडी उडते. आजी स्वतःशीच बोलते, वाट लागली, आता काही माझं खरं नाही. आता जर का या जानकीला खरोखर माझ्याविषयी काही पुरावे मिळवले आणि खरोखर तिने जर का ते पुरावे सुमित्राच्या हातात दिले तर सुमित्रा काही केल्या मला सोडणार नाही. एकीकडे असं वाटतं की या ऐश्वर्याला मदत करून मी चूक करते, खरं सांगायचं तर माझं चुकतंय का, असं ती वेगवेगळे प्रश्न स्वतःच्या मनालाच विचारत असते. पण जानकीचा रोष मात्र यावेळेला आजीवर नसून मायावरती असतो. जानकीने न कळत मायाच्या बेडरूममध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले असतात, पण मायाला मात्र यातलं काहीच माहिती नसतं. माया मात्र बिनधास्त असते. ती तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि म्हणत असते, जानकी जानकी जानकी, काय म्हणावं तुला, हुशार म्हणावं की बावळट? खरं सांगायचं तर तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. रणदिव्यांची एकदम हुशार सून तू, असं सगळेजण तुला म्हणतात. कोणत्याही प्रॉब्लेम्समधून तू रणदिव्यांना एका झटक्यात घराबाहेर काढतेस अशी लोकं तुला म्हणत असतात.
पण काय आहे ना जानकी, माझ्या पुढे तुझं अजिबात टिकावं लागणार नाही ग. तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरीसुद्धा मी तुला पुरून उरेल. कारण जानकी तुला माहितीच नाही ही माया म्हणजे काय आहे ते. ही माया म्हणजे काय आहे जर का तुला माहिती पडलं असतं ना तर जानकी तुझी अवस्था खूपच बिकट झाली असती. आता मात्र तू बघच मी काय करते ती. आणि नेमका मायाने मास्कमॅनला फोन लावलेला असतो. मास्कमॅन मायाचा फोन उचलतो आणि म्हणतो, माया तू कशाला मला फोन लावलास? तुझ्या अशा फोन लावल्यामुळे काय काय होऊ शकतं तुला माहिती आहे का? माया अगं तूच विचार कर. तेव्हा माया बोलते, सॉरी, तुम्ही कशाला काळजी करताय? अहो मी सुद्धा इथे अगदी सगळीकडे लक्ष ठेवून आहे आणि कोणीही माझा हा फोन कॉल ऐकत नाही आहे. जोपर्यंत या रणदिव्यांना मी उद्ध्वस्त करत नाही ना तोपर्यंत मी शांत नाही बसणार. मी या रणदिव्यांना कायमचं उद्ध्वस्त करणार. त्यावेळेला मात्र तिकडून मास्कमॅन म्हणत असतो, माया अगं तुझ्यासाठी तर हे सर्व करतोय, तू काळजी करू नकोस बाळा, तुला मी न्याय नक्कीच मिळवून देणार. त्यावेळेला माया बोलते, खरंच thank you, कारण तुम्ही माझ्यासोबत आहात म्हणून तर मी या सगळ्या गोष्टींना अगदी चांगल्या प्रकारे हाताळू शकते. त्यावेळेला मात्र जानकी ऋषिकेश हे सर्व त्यांच्या खोलीत बोलणं ऐकत असतात. त्यावेळेला जानकी आणि ऋषिकेशला धक्का बसतो. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश हे सर्व काय चालू आहे बघितलं ना? तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे. माझा पूर्णपणे रोष या मायाकडेच होता. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी अगं पण तुला मायावरती संशय आला तरी कसा? तेव्हा लगेच जानकी बोलते, कारण ती माया कशी आहे ना ते मला चांगल्या प्रकारे कळलं. आणि खरं सांगायचं तर त्या मायाचं वागणं बोलणं हे सुद्धा मला चांगल्या प्रकारे समजलं आणि ऐश्वर्या आणि मायाचं बोलणं मी ऐकलं आणि तिथेच या मायाला मी रंग्यात पकडणार होते, पण म्हणून म्हटलं नको, कारण मला हिला रंग्यात असं पकडायचं नव्हतं, तर पुरावे दाखवत हिची धिंड काढत हिला फरफटत पोलिसांच्या ताब्यात द्यायचं होतं आणि पोलिसांना ठणकावून सांगायचं होतं, घ्या हिला आतमध्ये आणि हिच्याकडून माहिती काढून घ्या. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी आता काय करणार आहेस? तेव्हा जानकी बोलते, आता फक्त तमाशा बघा. आता जर का तुम्ही तमाशा बघितलात ना तर तुम्हाला धक्काच बसेल. आणि लगेच सगळेजण मायाच्या खोलीमध्ये आलेले असतात. माया सगळ्यांना बघून अचानक घाबरते आणि म्हणते, तुम्ही तुम्ही सर्वजण इथे काय करताय? तेव्हा लगेच जानकी बोलते, काय झालं ग, धक्का बसला का? नाही नाही, धक्का जर का बसला असेल ना तर एवढा धक्का लावून घेऊ नकोस, कारण एवढा धक्का पचवायची तुझ्यात हिंमतच नाही ना.
तेव्हा लगेच माया बोलते, जानकीताई तुम्ही असं का बोलताय? जानकीताई माझं चुकलं का का प्लीज मला बोला ना. तेव्हा जानकी कसल्याही क्षणाचा विचार न करता मायाच्या सनसनीत कानाखाली लगावते आणि म्हणते, चुकलं काय तुझं? हेच चुकलं की तू सोज्वळपणाचं नाटक करतेस. हेच चुकलं तुझं की तुझी ही नाटकं माझ्यासमोर नाही चालणार. हेच चुकलं तुझं की आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवला. तेव्हा मात्र माया बोलते, जानकीताई काय झालंय? लताबाई म्हणतात, जानकी जानकी अगं काय केलंय मायाने की तू तिच्यावरती हात उचललास? तेव्हा लगेच माया बोलते, बघा ना काकू, अहो काय चुकलं माझं? जानकीताई माझ्यावरती एवढ्या का चिडल्यात? तेव्हा जानकी बोलते, माया तुझ्या ह्या चेहऱ्यावरचे जे हावभाव आहेत ना सोज्वळपणाचे ते बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना भुलणारी ही जानकी नाही हा. कारण हे हावभाव सेम ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरती असायचे. आतमध्ये एक बाहेर एक असं वागणं तुम्हाला जमतं, मला नाही. माया तुला जेव्हा या घरात आणलं ना तेव्हा लहान बहिणीसारखी वागणूक दिली, पण तू तर माझ्याच पाठीत खंजीर खुपसायला निघालीस. माया या वेळेला मात्र मी तुला माफ माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच माया बोलते, असं काय बोलताय? अहो माझ्या मनात सुद्धा असं नाही, विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा आणि जर का तुम्हाला हे जमत नसेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा या मुलीला सोडायचं नाही आहे ऋषिकेश. तेव्हा लगेच माया बोलते, ऋषिकेश दादा हो तुम्ही तरी समजावा. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, बस अगं मुलींवरती हात उचलत नाही म्हणून मी, नाहीतर तुझं थोबाड फोडायला मागे पुढे पाहिलं नसतं. त्यावेळेला माया बोलते, बस हा, तोंडातून एकही शब्द काढायचा नाही. हिंमत कशी झाली तुमची माझ्याशी असं बोलायची? तेव्हा लगेच जानकी बोलते, आलीस का मेन मुद्द्यावर आलीस? तेव्हा मात्र चांगलाच धक्का मायाला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर मायाचा खरा चेहरा सर्वांसमोर आलाय. सुमित्रा तर बोललेलीच आहे, जी कोणी असेल तिला पोलिसांच्या ताब्यात देणार. याचा अर्थ मायासुद्धा पोलिसांच्या ताब्यात जाणार. पण खरोखर माया पोलिसांच्या ताब्यात जाईल की मास्क मॅन येऊन तिला पुन्हा एकदा सावरेल आणि तिथून घेऊन जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.